राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानभवनामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर छावाचे विजयकुमार घाडगे यांनी थेट सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते फेकून जाब विचारला होता. यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आणि सूरज चव्हाण यांच्याकडून त्यांना मारहाण देखील झाली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र अशी निदर्शनं करण्यात आली आहेत. तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि सूरज चव्हाण यांच्या प्रतिमेवर पत्ते फेकून छावाच्या अशोक रोमन यांनीही निदर्शनं करून आपला तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्याचबरोबर बीड पॅटर्न काय असतो तो सूरज चव्हाणला दाखवून देऊ आणि सूरज चव्हाण जिथे दिसे तिथे त्याला चोप देऊ असा इशारा देखील छावाच्या अशोक रोमन यांनी यावेळी दिला आहे.
दीपक रोल कर. अण्णा, काय सांगाल, नेमकं काय आंदोलन केलं आहे, काय तुमचा राग व्यक्त केलेला आहे?
आमचे विजयकुमार घाडगे सर यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय केलं नेमकं आंदोलन?
आता तुम्ही बघितलं ना, आम्ही मटके फोडले, पत्ते होते आपले मंत्री महोदय पत्ते खेळते ते बी केले नाही का. जे संघटना छावा संघटने पण जेवढे तेवढे आम्ही आमच्या ह्याने.
काय मागणी करता तुम्ही आता?
काय नाही, लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. नसता ते जिथं दिसन तिथं आम्ही छावा संघटने त्याला महाराज म्हणून समजा.
अखिल भारतीय छावा संघटना त्यांच्या हिशोबाने.
थांब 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 थांबा थांबा थांबा.